आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
कल्याण पूर्वेतील देशमुख होम परिसरामध्ये असंघटित कामगार सेवाभावी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष नरसिंग दत्तू गायसमुद्रे यांच्या वतीने महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. खरं तर देशमुख होम्स परिवारामध्ये मोठ्या संख्येने लोकवस्ती असून मोठ्या प्रमाणात गोरगरीब जनता इथे वास्तव्यास आहे. वाढती सध्या महागाई पाहता हातावर पोट असणाऱ्या परिवारातील रुग्णाला योग्य वेळेत उपचार देणं शक्य होत नाही. हेच लक्षात घेता असंघटित कामगार सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून जनस्वराज्य वेलफेअर ट्रस्ट आणि तेरणा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल यांच्या सहकार्याने हे शिबिर लावण्यात आले. यामध्ये हृदयाच्या शस्त्रक्रिया, किडनी स्टोन शस्त्रक्रिया, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, गर्भाशयाचे आजार, मणक्याचे आजार, हृदयाच्या शस्त्रक्रिया आदी मोफत करून देण्यात आल्या. तसेच ब्लड प्रेशर, शुगर, तज्ज्ञ डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार हृदयाची ई सी जी आदी तपासण्या करण्यात आल्या. तसेच शिबिरामध्ये मोफत डोळे तपासणी करून चष्मे वाटप करण्यात आले.
मी असंघटित कामगार सेवाभावी संस्थेचा संस्थापक अध्यक्ष नरसिंग दत्तू गायसमुद्रे. आज ह्या ठिकाणी जी गोरगरीब लोक जी झोपडपट्टीमध्ये राहतात आणि त्यांच्याकडं कुठलेही मानधन किंवा पैसा नसतो आणि ती मोठ्या हॉस्पिटलमध्ये जाऊन चेकअप करू शकत नाहीत, ह्यामुळे ह्या ठिकाणी आरोग्य शिबिर लावण्यात आलं होतं. आणि आज ह्या ठिकाणी आपण बघत आहे की जवळजवळ शेकडो लोकांनी ह्या ठिकाणी त्याचा लाभ घेतलेला आहे आणि तशा प्रकारे त्या ए सी सी के झालेला आहे. त्याच्यानंतर sugar, B P, diabetes, cancer, मुळेत आणि डोळे तपासणी म्हणजे अशा पद्धतीचं ह्या ठिकाणी आज आपण हे तपासणी झालेली आहे. आणि तशा प्रकारे आज आपण ह्या ठिकाणी चांगल्या प्रकारे लोकांनी प्रतिसाद दिला आणि आज ह्या ठिकाणी चांगल्या प्रकारे लोकांना ह्या ठिकाणी मग ते को मुळ्याचा ऑपरेशन असो, कॅन्सरचा असो, टी बीचा असो, बी पी असो, शुगर असो किंवा डायबिटीज असो, म्हणजे मोठे मोठ्या आजारावर ह्या ठिकाणी आपल्या संघटनेच्या माध्यमातून आता सांगितलेलं आहे की डॉक्टर साहेबांनी की म्हणजे आपण त्यांना म्हणजे मोफत कशा पद्धतीनं त्यांना ऑपरेशन करता येईल अशा पद्धतीचं बोलून जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय भीम.
असंघटित कामगार चळवळीचे नरसिंग गायसमुद्रे यांच्या माध्यमातून Terna speciality hospital research centre Nerul Navi Mumbai यांच्या टीममार्फत हे आरोग्य शिबिर आयोजित केलं होतं. या आरोग्य शिबिरामध्ये जवळजवळ आपण दोनशे लोकांची तपासणी केलेली आहे, ज्याच्यामध्ये बरीचशी ऑपरेशन्स आपण फ्रीमध्ये करणार आहोत. ज्याच्यामध्ये मुलग्याचे जवळजवळ आठ ते दहा पेशंट्स आपल्याला इकडे भेटलेले आहेत. किडनीचे आहेत, काही मुतखड्याचे आहेत, कर्नियाचे आहेत, कानाच्या पडद्याचे आहेत, असे वेगवेगळ्या आजाराचे पेशंट्स आपल्याला भेटलेले आहेत. इथे जी व्यवस्था केली गेली ती खूप सुंदर अशी व्यवस्था होती. आणखी या एरियामध्ये ही जी लोकं आता उद्या किंवा परवा येतील ॲडमिट व्हायला, त्यांची जी ट्रीटमेंट आहे तेरणा स्पेशालिटी हॉस्पिटल नेरूळला आपलं सातशे बेडचं नवी मुंबईचं सेकंड कॉर्पोरेट हॉस्पिटल आहे, ज्याच्यामध्ये आपण ही ट्रीटमेंट करतो आहे. त्याच्यामध्ये त्यांना काहीही खर्च न घेता त्यांच्या रेशन कार्ड आणि ओळखपत्रावरती आपण ही ट्रस्ट पूर्ण ट्रीटमेंट फ्रीमध्ये देतो आहे. हे माध्यम नर्सिंग गायसमुद्रे साहेब इथे माध्यम झालेले, ते दुवा आहेत आणि यांच्या माध्यमातून आपण त्या पेशंटला घेऊन जाणार आहे. त्यांची पूर्ण काळजी आणि त्यांचे जे उपचार आहेत, त्यांची तपासणी ही पूर्णपणे आपण फ्रीमध्ये करण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि त्यांचा रिस्पॉन्स जो येईल त्या बघून आपण याच्यानंतर पुढचा जो आरोग्य शिबिर असेल तर मी अपेक्षा करतो की याच्यापेक्षा जास्त चांगल्या प्रकारे आपण हे आरोग्य शिबिर करू. यावेळी इथे तीन ते चार हजार लोक तरी ॲटलिस्ट यायला पाहिजेत. तर मी सगळ्यांना विनंती करेन की तुमच्या या एरियामध्ये कोणी हृदयाचा पेशंट असेल ज्याला ऑपरेशनची गरज आहे, त्याच्यामध्ये किडनीचा असेल, कॅन्सरचं ऑपरेशन कोणाचं करायचं असेल, कानाच्या पडद्याचं असेल, हर्निया, अपेंडिक्स, मूळव्याधाचं ऑपरेशन असेल, पित्ताशयाचे खडे असतील, स्त्रियांमध्ये खूप सारे आजार आहेत, कॅन्सरचे आजार आता खूप वाढत आहेत, तर कॅन्सरचं ऑपरेशन्स आपण इथे करतो. त्याच्याबरोबर जे काही स्त्रियांचे गर्भाशयामधल्या गाठी असतील, त्याच्यानंतर त्यांना विविध आजार असतात, त्यांची काळजी घेणं खूप काळाची गरज आहे. आज मोबाईलचं आपण रेडिएशन बघतो तर खूप प्रमाणामध्ये वाढलेलं, कॅन्सर खूप प्रमाणामध्ये वाढलेलं आहे. तेरणा हॉस्पिटलमध्ये आपली जवळजवळ चौदा ते पंधरा डॉक्टरांची टाटाची टाटामध्ये कार्यरत असणाऱ्या डॉक्टरांची टीम आपल्या तेरणा हॉस्पिटलमध्ये आहे. कॅन्सरसाठी खूप छान आपण त्याच्यामध्ये किमोथेरपी त्यांना देऊ शकतो आणि त्यांची ऑपरेशन्स आपण करू शकतो. हे हॉस्पिटल आपण विविध कार्यक्रम करत असतो आणि आत्तापर्यंत जवळजवळ मी या हॉस्पिटलशी सात ते आठ वर्षापासून संलग्न आहे.
आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.